नमस्कार मित्रांनो, tukoba Speaksच्या पॉडकास्ट नंबर बासष्ट मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, दर आठवड्याला आपण जगद्गुरू तुकोबारायांचा एक अभंग चर्चेसाठी घेत असतो. मागच्या दोन महिन्यामध्ये आपण माता, पुत्र, पिता यांचा संबंध आणि ईश्वर यांचा संबंध कसा आहे, ईश्वर कशा पद्धतीने भक्तांवर प्रेम करतो, आपल्यावर प्रेम करतो, या सगळ्याची चर्चा आपण मागच्या काही पॉडकास्टमध्ये केलेली आहे. आणि या पॉडकास्टपासून आपण काय करणार आहोत, हा जो विषय आहे हा थोडा बदलणार आहोत. आणि आपला आजचा विषय आहे तो म्हणजे संत. संत हे आजच्या लौकिक अर्थाचे संत भगवे कपडे घालून लोकांना मार्गदर्शन करत फिरणारे, किंबहुना त्याचा एक व्यवसाय करणारे असे संत नाही, तर संत ते आहेत जे या जगाला योग्य मार्ग दाखवतात, जगाच्या कल्याणासाठी आपला देह कष्टवतात, आपलं जीवन अर्पण करतात. अशा संतांना महाराज संत म्हणतात. आणि हे संत कशा पद्धतीनं जगाच्या कल्याणासाठी काम करतात हे सांगणारा आजचा जगद्गुरू तुकोबारायांच्या गाथेमधला अभंग, अभंग क्रमांक चार हजार ब्याऐंशी. आणि हा आजचा अभंग आपण घेणार आहोत. अर्भकाचे साटी पंते हाती धरिली पाटी, तैसे संत जगी क्रिया करुणी दाखविती अंगी. बालकाचे चाली माता जाणोनी पाऊल काढी. तुका म्हणे नाव जनासाठी उदकी ठाव. अतिशय साधा सोपा सरळ अभंग. अर्भकाचे साटी पंते हाती धरिली पाटी. अर्भक म्हणजे लहान मूल. छोट्या मुलासाठी पंतोजी काय करतो, हातात पाटी धरतो. पंतोजी म्हणजे कोण? त्या समकालीन कालखंडामधला शिक्षक, गुरुजी. पूर्वी खाजगी शाळा असायच्या आणि खाजगी शाळामधला जो शिक्षक होता त्या शिक्षकाला पंतोजी म्हटलं जायचं. त्याला पालक आपल्यातर्फे पगार द्यायचे. आणि मग अशा पद्धतीनं अर्भकाच्यासाठी, ह्या बाळासाठी पंतोजी काय करतात, हातात पाटी घेतात. पंतोजीला का लिहिता वाचता येत नाही का? येते. त्यासाठी तर त्यांची नेमणूक झालेली आहे. त्यांना जर लिहिता वाचता येत नसेल तर त्यांची नेमणूकच झाली नसते. परंतु पंतोजी हा आपला मोठेपणा, आपलं शिक्षण, आपलं ज्ञान सगळं बाजूला ठेवतो आणि अर्भकानं शिकावं म्हणून हातात पाटी घेऊन त्याला त्याच्या समोर रेखाटन करून दाखवतो, लिहून दाखवतो, वाचून दाखवतो, त्याच्यासमोर डेमॉन्स्ट्रेशन करतो.
म्हणजे महाराज म्हणतात की अर्भकाच्या साठी पंतोजींना हातात पाटी धरली. पंतोजीला सगळं येत असताना, पंतोजीचा अभ्यास असताना सुद्धा पंतोजीने काय केलेलं आहे, हातात पाटी धरलेली आहे अर्भकाला शिकवण्यासाठी. तशा पद्धतीनं तैसे sant जगी क्रिया करुणी दाखविती अंगी. अगदी त्याच पद्धतीनं sant सुद्धा काय करतात, या जगामध्ये असतात आणि स्वतः क्रिया करून काय करतात ते दाखवतात. महाराज आणखी एक दृष्टांत देतात, तो दृष्टांत म्हणजे आईचा. आई काय करते, बालकाचे चाली माता जाणुनी पाऊल घाली. बालकाला चालायला शिकवायचंय, आईला चालता येत नाही का? येतं ना. तरीही बालकासारखे छोटे छोटे पाऊल टाकून काय करते ती, त्याला प्रेरित करते, जेणेकरून ते बाळ काय करेल, पाऊल टाकेल. आणि अशा पद्धतीनं स्वतः छोटे छोटे बाळकासारखे पावलं टाकून माता काय करते, बाला बालकाला, त्या बाळाला काय करते, चालायला शिकवते. महाराज शेवटच्या ओळीमध्ये आणखीन एक दृष्टांत देतात आणि त्यामध्ये सांगतात की तुका म्हणे नाव जनासाठी उदकी ठाव. महाराज म्हणतात की ही नाव आहे, ही नाव, नाव म्हणजे बोट, काय करते, जनासाठी, लोकांसाठी. उदक म्हणजे पाणी, पाण्यामध्ये थांब. नावेला पाण्याची आवश्यकता नाही, ती स्वतः त्या पाण्याचा काय फायदा घेते. परंतु ही जी जनता आहे, ह्या जनतेला या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्याला पाण्याच्या पलीकडे घेऊन जायचं आहे. आणि मग या जनतेचं जाणं सोपं व्हावं, सुकर व्हावं म्हणून नाव कायम पाण्यात राहते आणि सातत्याने इकडली माणसं तिकडे घेऊन जाते, तिकडली माणसं इकडे घेऊन येते अगदी, आणि स्वतःला त्याचा काही फायदा करून घेत नाही. संतांचं जीवन सुद्धा असंच असलं पाहिजे. स्वतःचा कुठलाही फायदा करून न घेता किंवा फायद्याची अपेक्षा न ठेवता या जगासाठी, या जनतेसाठी काय केलं पाहिजे, काम केलं पाहिजे, त्यांना योग्य मार्गदर्शन केलं पाहिजे. ज्या पद्धतीनं नाव कुठलीही अपेक्षा न ठेवता जनतेसाठी काम करते, कारण ही जनता अज्ञानी आहे, या जनतेला ज्ञान नाही, या जनतेला जीवनाचं मर्म समजलेलं नाही. आणि हे मर्म समजून सांगण्याचं काम कोण करते, sant करतात. कशा भावनेनं? निरपेक्ष भावनेनं. जणू काही काय करत आहे, माणसांना या कोपऱ्यातून त्या कोपऱ्याला नाव घेऊन जात आहे. आणि कशा पद्धतीनं? पंतोजी प्रमाणे हातात पाटी घेऊन क्रिया करून मातेप्रमाणे छोटी छोटी पावलं टाकून त्यांना प्रेरित करून छान छान तू योग्य मार्गाने चाललेला आहेस, अशा पद्धतीनं हे जे संतांचं कार्य आहे, हे संतांचं कार्य असतं. आणि याच पद्धतीनं संतांनी कार्य केलं पाहिजे. आजच्या काळामध्ये ज्या पद्धतीचे हाय फाय फाईव्ह स्टार कल्चरचे sant आपण पाहतो तेव्हा महाराजांच्या अशा अभंगाची प्रकर्षानं आठवण येते. आणि स्वार्थासाठी अगदी आपल्याला जेलांमध्ये सुद्धा, वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा आपल्याला बाबा गेलेले दिसतात, त्यांच्यावर वेगवेगळे आरोपही होताना दिसतात. हे सर्व पाहता महाराजांच्या शिकवण्याची आज समाजाला किती मोठी गरज आहे हे आपल्या लक्षात येतं आणि त्यासाठीच आपला हा tukoba Speaks उपक्रम आहे. आणि संतांचं जी खरी शिकवण आहे, संतांचं जे खरं कार्य आहे हे आपण या आजच्या अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरू तुकोबारायांनी जे सांगितलेलं आहे ते आपण आपल्यासमोर प्रस्तुत केलेलं आहे. अशाच पद्धतीचा संत kabir यांचा सुद्धा एक abhang आहे. काय लिहितात संत kabir? guru कुम्हार शिष्य कुंभ है, घडी घडी काढे खोट, अंतर हात सहार है, बाहर मारे चोट. guru कुंभार शिष्य कुंभ है. guru कुंभार आहे आणि शिष्य कुंभ म्हणजे तो घडा आहे आणि तो काय करतो, त्याला थापटतो. कसं? अंदर हात सहारा, आतल्या हाताचा सहारा देतो आणि बाहेर मारे चोट. ज्या पद्धतीने विद्यार्थ्यांमधल्या चुका काढतो आणि त्यामध्ये sudharana करून घेतो, एका बाजूला आधारी देतो आणि दुसऱ्या बाजूला मार पण देतो. संतांचं काम सुद्धा तसंच आहे. एका बाजूला तुमचं ते कौतुक करतात आणि दुसऱ्या बाजूला तुमच्यातले दोष समोर आणतात. आणि ज्या पद्धतीनं हळुवारपणे कुंभार ज्याप्रमाणे घड्याचा बिघडलेला आकार गोल गरगरीत सुंदर करतो, अगदी त्याच पद्धतीनं guru सुद्धा घडवतो. आणि जे गुरुचं काम आहे तेच काम कुणाचं आहे, संतांचं सुद्धा आहे. आणि sant सुद्धा अशाच पद्धतीने काय करतात, हे समाजाला घडवत असतात. हे घडवताना sant हा विचार करत नाहीत की मला तर सगळं ज्ञान आहे, मी कशाला या लोकांच्या नादाला लागू, मी कशाला या लोकांना शिकवायच्या भानगडीत पडू. आणि जे माणसं असं वागतात ते संतही असू शकत नाही, गुरुही असू शकत नाही. आणि जर खरे sant खरे guru जे माणसांमध्ये त्यांच्या पातळीवर त्यांच्या लेवलला जाऊन शिकवतात, त्या लेवलला जाऊन लोकांना सुधारण्याचा प्रयत्न करतात, तेच खरे sant आणि तेच खरे guru. आणि जे मोठे असतात आणि त्यांना लोकांमध्ये मिसळायला कमीपणा वाटतो, त्याबद्दलही कबीरजी लिहितात की बडा हुआ तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर, पंथी को छाया नहीं फल लागे अति दूर. महाराज सांगतात की बडा हुआ तो क्या, मोठा झाला म्हणून काय झाला, खजुराच्या झाडासारखा रस्त्यानं जाणाऱ्या माणसाला ना त्याची सावली आहे आणि ना त्याचं फळ कुणाला मिळतं, कारण खजुराचं फळ फार दूर, सामान्य माणसाच्या आवाक्याच्या बाहेर. आणि असे जर sant असतील तर त्यांचा या समाजाला उपयोग नाही. संतच असू द्या, संतच काय तर कुठलीही व्यक्ती या पद्धतीची असेल तर तिचा समाजाला उपयोग नाही. समाज हा लोकांवर चालतो आणि लोक हे समाजाला आपलं योगदान देत असतात. ही रेसिप्रोकल क्रिया, ही अन्योन्य क्रिया आहे आणि या अन्योन्य क्रियेचा जर भाग आपण झालो नाही तर आपणही या समाज ऋणातून उतराई होणार नाही, किंबहुना आपण समाजद्रोही ठरू. आणि त्यामुळेच आम्ही सुद्धा आमच्या tukoba स्पीक्सच्या माध्यमातून हाच उपक्रम पुढे घेऊन चाललेलो आहोत. शेवटी guru कसा असावा? गुरु nanak जी साहेब यांनी गुरु ग्रंथ साहिब त्यांच्या गुरु बाणीमध्ये सांगितलेलं आहे की सद्गुरु सीख देई विचार, मन जीते जगजीत संसार. सद्गुरूंनी असा विचार दिलेला आहे की जर तुम्ही तुमचं मन जिंकलं तर तुम्ही हे जग जिंकल्यासारखं आहे. अशा पद्धतीने वेगवेगळ्या संतांनी, वेगवेगळ्या महाराजांनी, विशेषतः जगद्गुरु तुकोबारायांसारख्या विज्ञाननिष्ठ आणि वास्तववादी विचार करणाऱ्या संतांनी हा जो संतांचा विचार सांगितलेला आहे, हा संतांचा विचार आपण tukoba Speaks मधून आपल्यासमोर मांडत आहोत आणि हा विचार आजच्या काळाला अतिशय गरजेचा आहे. त्यामुळे हा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आपले पॉडकास्ट लाईक, फॉलो, शेअर करा. तुकोबांचा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय तुकोबाराय. भेटूया पुढच्या पॉडकास्टमध्ये अशाच एका संतांच्या विशेष अभंगाची चर्चा घेऊन. धन्यवाद.